कुंदेवाडी येथील हवामान विभागातून मिळालेल्या माहितीनुसार निफाडमध्ये आज तापमान तब्बल 5.9 अंश सेल्सिअसपर्यंत नोंद होऊन निफाडचे तापमान घसरलं आहे. होय, महाराष्ट्रात दरवर्षी हिवाळा वाढला की सर्वात पहिले ज्या ठिकाणचे नाव घेतले जाते ते म्हणजे मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखला जाणारा नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुका. कॅलिफोर्निया म्हटले तरी जगभरात द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आणि थंडी म्हटली तरी माहेरघर ठरलेला निफाड सध्या अक्षरशः थरथरत आहे. कडाक्याच्या थंडीमुळे सकाळी गावोगाव दाट धुके, गोठणारे वारे आणि नदीमध्ये पांढऱ्या दवबिंदूंची चादर दिसत आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आगामी 24 ते 48 तासात तापमान आणखी घसरण्याची शक्यता आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी, उबदार कपडे वापरावे, जेणेकरून थंडीपासून संरक्षण करता येईल. Gorakh Sonawane, news bureau, Niphad.